आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट असा रवा उत्तप्पा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी दीड कप रवा घेतलेला आहे. रवा घेताना बारीकच घ्यायचा आहे. दीड कप रवा मी इथे एका बाउलमध्ये घेतलेला आहे. दीड कप रव्यामध्ये मी एक कप दही घालणार आहे. दीड कप रव्यासाठी एक कप दही हे प्रमाण बरोबर आहे. आता एका वेळच्या साहाय्याने हे सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामध्येच रवा अगोदर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर जसं जसं पाणी लागेल तसं तसं टाकायचं आहे. ज्या कपाने मी दही घेतलेलं होतं त्याच कपाने एक कप भरून पाणी घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी क घालत हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे. इथे मी चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण सर्व मिक्स करत आहे. आता इथं आपण जे एक कप पाणी घेतलेलं होतं ते पाणी मी इथे ह्या रव्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता सर्व व्यवस्थित असं हे मिक्स केलेलं आहे. इथे हे भांडं थोडंसं लहान पडत आहे, त्यामुळे मी इथे दुसरा मोठा बाउल घेतलेला आहे. त्या बाउलमध्ये हे सर्व मिश्रण मी काढून घेत आहे, कारण आपण याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकणार आहे, त्यामुळे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येणार नाही. त्यामुळे मी इथे मोठ्या बाउलमध्ये हे शिफ्ट करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण एक दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे रवा छान फुलण्यासाठी. आता आपण कांदा बारीक करून घेऊया. रवा उत्तप्पा बनवण्यासाठी शक्यतो करून कांदा एकदम बारीकच असा करून घ्यायचा आहे. आता मी एका चोपरमध्ये एक दोन ते तीन कांदे एकदम बारीक असे चोप करून घेत आहे. असे चोपरमध्ये कांदे एकदम बारीक एकसारखे होतात, त्यामुळे मी ते चोपरचा वापर केलेला आहे. तुम्ही हाताने देखील बारीक कांदा कट करून घेतला तरी चालेल. तर इथे तुम्ही पाहू शकताय चोपरच्या साहाय्याने कांदा एकसारखा बारीक असा कट झालेला आहे. आता जे हे मिश्रण आहे त्या या मिश्रणामध्ये बारीक कट करून घेतलेला जो कांदा आहे तो सर्व कांदा मी इथे काढून घेत आहे. तुम्हाला तो आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार गाजर, बीन्स अशा भाज्या देखील बारीक चॉप करून टाकू शकता. इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते देखील घातलेले आहेत. आता हे सर्व घातल्यानंतर छान असं हे सर्व पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय आपण जे रव्यामध्ये दही पाणी घातलेलं होतं ते रव्यानं पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. नंतर इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. अर्धा ग्लासमधलं थोडंसं पाणी ह्या मिश्रणामध्ये मी घातलेलं आहे. आता पळीच्या साहाय्याने हे मिश्रण असं मिक्स करून थोडंसं हलकं करून घ्यायचं आहे, थोडंसं ढिलं करून घ्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घेतलेलं होतं, तुम्ही इथे पाहू शकताय, त्याच्यातलं थोडंसंच पाणी इथे राहिलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपलं सर्व मिश्रण एकसारखं होऊन जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असं रवा उत्तप्प्याचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ सगळ्यात लास्टला घातलं तरी चालेल. मीठ घातल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे गॅसवर तवा छान असा गरम करून घेतलेला आहे. नंतर तव्याला वरून छान असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तयार करून घेतलेलं जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे तव्यावर सोडून द्यायचं आहे आणि हलक्या हाताने असं थोडंसं हे पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला उत्तप्पा थोडे जाड हवे असतील तर मिश्रण तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त असं मिश्रण पसरून घेऊ शकता. शक्यतो करून उत्तप्पे थोडेसे जाडच असतात, त्यामुळे थोडे जाड ठेवले तरी चालेल. तर अशा प्रकारे मिश्रण तव्यावर टाकल्यानंतर छान असं पसरून घ्यायचं आहे. नंतर एक दोन मिनटं झाल्यानंतर उत्तप्पा थोडासा वरून सुकल्यासारखा वाटू लागल्यावर छान असं सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे उत्तप्प्याला चकाकी येते आणि उत्तप्पा खाताना देखील छान लागतो. आता उलाटण्याच्या साहाय्याने साईडच्या ज्या कडा आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत आणि उत्तप्पा पलटी करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडून एक तीन ते चार तीन ते चार मिनटं असा उत्तप्पा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय दोन्ही साईडून उत्तप्पा छान असा भाजला गेलेला आहे. आता हा उत्तप्पा अशा जाळीदार प्लेटवर हा काढून घ्यायचा आहे, म्हणजे जे पाणी जी वाफ असते ती निघून जाते आणि उत्तप्प्याला पाणी सुटत नाही. अशाच प्रकारे मी अजून एक तुम्हाला बनवून दाखवते. तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. तयार केलेलं मिश्रण आहे ते तव्यावर अशा प्रकारे सोडून द्यायचं आहे. हलक्या हाताने हे थोडंसं असं पसरून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे मिश्रण पसरून घेतल्यानंतर एक दोन मिनटं असंच ठेवायचं आहे. दोन मिनिटांवरून छान असं तेल लावून हा उत्तप्पा पलटी करून घ्यायचा आहे. पलटी करून घेतल्यानंतर एक दोन मिनटं दुसऱ्या साईडूनही छान असा हा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडून उत्तप्पा मस्त असा भाजलेला आहे. हा देखील मी काढून घेते. असे मस्त असे इन्स्टंट असे झटपट उत्तप्पे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी पटकन बनवू शकता. तर एका प्लेटमध्ये हे उत्तप्पे मी सर्व करत आहे. याच्याबरोबर खाण्यासाठी मस्त अशी डोशाबरोबरची जी लाल चटणी असते ती लाल चटणी देखील मी इथे बनवलेली आहे. एकदम मऊ लुसलुशीत छान असे उत्तप्पे बनलेले आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.